हॅलो स्टुडंट, इंग्रजी वाचन करण्यासाठी एक अत्यंत सोपा आणि बेस्ट असा उपाय मी तुमच्या सर्वांसाठी आज सांगणार आहे. विशेष करून हा उपाय जो आहे तर तो तुम्ही लहान मुलांसाठी जास्त खात्रीशीररित्या वापरू शकणार आहात. मोठ्यांनासुद्धा हा उपाय जो आहे, जे बिगिनर्स आहेत, ज्यांना असं वाटतं की मला इंग्रजी येतच नाही, मला वाचता बिलकुल येत नाही, मला अगदी लहान मुलांसारखं इंग्रजी शिकायचं आहे, असं अनेक जणांची इच्छा असते. कारण ते मोठे झालेले असतात परंतु त्यांना इंग्रजी येत नसतं. तेव्हा ते विचारतानाच सांगत असतात की मॅडम आम्हाला अगदी झिरो समजा, आम्ही मोठे आहोत परंतु आम्हाला झिरो समजा आणि आम्हाला इंग्रजी वाचन शिकवा. तर अशा प्रत्येकासाठी आजचा हा खूप बेस्ट असा उपाय आहे आणि मी सांगते तुम्हाला की हा उपाय तुमच्या हातात आहे. आणि काय करायचं आहे यासाठी, तर फक्त आणि फक्त चौतीस शब्दांच्या मदतीनं मी तुम्हाला आज इंग्रजी वाचायला शिकवणार आहे. तुम्ही म्हणाल मॅडम कसं पॉसिबल आहे, तर यस, हे पॉसिबल आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही जर या चौतीस शब्द पाठ केले, पालकांना विनंती की त्यांनी मुलांकडनं हे चौतीस शब्द पाठ करून घ्यावेत. पाठ कसे करणार आहात, कसे करायचेत यासाठीच्या युक्त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही मुलांकडनं हे शब्द कशा पद्धतीनं पाठ करून घेऊ शकता. मोठे जे आहेत त्यांना जर यातील काही शब्द येत नसतील तर त्यांनीसुद्धा हे शब्द पाठ करावेत. आणि मी यासाठी तुम्हाला थ्री स्टेप मेथड सांगणार आहे की या पद्धतीनं तुम्ही नेमकं वाचन कशा पद्धतीनं घेणार आहात. मग फक्त चौतीस शब्द वाचले कीच आम्हाला इंग्रजी येणार आहे का, तर यस, चौतीस शब्द तुम्ही हे पाठ केले की तुम्हाला इंग्रजी येणारच आहे. फक्त त्यासाठी थ्री Steps फॉलो करायचे आहेत, ज्या थ्री Steps मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता प्लीज, माझी रिक्वेस्ट असते सर्वांना की व्हिडिओ स्किप न करता पहा. कारण काय होतं, व्हिडिओ स्किप केला की बऱ्याचशा गोष्टी तुमच्या मी सांगितलेल्या असतात परंतु तुम्ही ते ऐकत नाहीत आणि मग नंतर मला कमेंट करता किंवा तुमचे प्रश्न येतात किंवा फोन येतात की मॅडम हे असं कसं, पण त्याचं उत्तर त्या व्हिडिओतच दिलेलं असतं. So video please please skip न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे ह्या थ्री Steps तुम्हाला छान समजतील. आणि प्रत्येकाचं इंग्रजी वाचन जे आहे, मग ते लहान मुलं असोत की मोठे मुलं असोत, त्या सर्वांचं इंग्रजी वाचन हे नक्की त्यांना जमायला लागेल. त्याचा प्रूफसुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवून देणार आहे. चला तर बघूया कोणत्या आहेत ह्या बेस्ट थ्री Steps. बघा, अगदी वन टू थ्री फोर कसं तुम्ही मुलांना अगदी शिकवता त्याच मेथडने आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. चला तर बघूया आपण कशा पद्धतीनं ह्या कोणते चौतीस शब्द आहेत आणि त्याच्या पद्धतीनं आपण इंग्रजी वाचन शिकू शकणार आहोत. पहा स्टुडंट, पहिली पहिली जी स्टेप असणार आहे तुमच्यासाठी बघा स्टेप वन आहे. तर स्टेप वनमध्ये मी तुम्हाला आधीच सांगितले की संपूर्ण तुमचं वाचन जे आहे ते चौतीस शब्दाचा खेळ आहे. तर हे जे चौतीस शब्द आहेत ते कोणते आहेत? पाहता क्षणी तुम्हाला वाटणारच आहे की हे सर्व शब्द आमच्या परिचयाचे आहेत, परंतु मी रिक्वेस्ट करेल की इंग्रजी वाचन पण जमेल आणि इंग्रजी लिहायला पण जमेल तुम्हाला, आणि इंग्रजी समजून घ्यायला जर जमायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला हे चौतीस शब्द अर्थासहित पाठ करायचे आहेत. मी तुम्हाला इथे शब्द दिलेला आहे, त्याचा उच्चार दिलेला आहे आणि त्याचे अर्थ दिलेले आहेत. तर हे आहेत ते basic basic helping verbs am is are was were will have has had will have shall have किंवा शाल. हे सर्व जे आहेत हे सर्व हेल्पिंग वर्ब्स आहेत. ह्या हेल्पिंग वर्बचे इथे मी उच्चार दिलेत आणि हे अर्थ पण दिलेले आहेत. ज्यांना इंग्रजी केवळ वाचायला शिकवायचं आहे त्यांनी फक्त हे शब्द आणि त्याचे उच्चार शिकवा. ज्यांना असं वाटते की इंग्रजी समजलं पण पाहिजे तर त्यांच्यासाठी त्यांनी इथे मी अर्थही दिलेले आहेत. तर पहा, स्टेप वनमध्ये हे चौतीस शब्द दाखवते मी तुम्हाला. You can take screenshot of this. Okay. त्यानंतर पुढचे हे शब्द आहेत ते आहेत हे. सो हे जे शब्द आहेत याच्यामध्ये पहा, सुरुवातीला सर्व आपण हे प्रोनाऊन आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्रोनाऊन आहेत की ज्या प्रोनाऊनने तुमचे वाक्य सुरू होत असतात. सो हे मी उच्चार आणि अर्थासहित दिलेले आहेत जेणेकरून की तुम्हाला त्याचे अर्थ पण समजतील. ओके. सो वाचन शिकवत असाल मुलांना, अगदीच तुमची मुलं खूप लहान असतील, दुसरी तिसरी चौथीला असतील, तर सुरुवातीला त्यांना केवळ उच्चार शब्द आणि त्याचे उच्चार शिकवलेत तरी सफिशियंट आहे. अर्थ जर शिकवलेत, तुम्हाला असं वाटत असेल की त्याला समजायला पण हवंय, तर तुम्ही नेक्स्ट स्टेपमध्ये त्याचे अर्थ शिकवा. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये फक्त त्याचे शब्द आणि उच्चार शिकवा, कारण एकदाच सगळं पाठांतराला दिलं तर मुलं गोंधळतात आणि तेवढं पाठ त्यांना होत नाही. सो त्यासाठी फक्त सुरुवातीला त्याचा शब्द आणि त्याचे उच्चार लिहून द्या मुलांना आणि ते त्यांच्याकडून रीड करून घ्या. अल्टरनेट पण रीड करून घ्यायचे त्यांच्याकडनं. मधला मधला शब्द वाचायला लावायचा, वाच वाच बाळा हा काय आहे, वाच हा काय आहे, हा काय आहे, अशा पद्धतीनं त्यांचं रीडिंग घ्यायचं आहे. मुलं खूप लहान असतील, या पद्धतीनं ते पाठ करत नसतील तर तुम्ही फ्लॅश कार्ड्सचा उपयोग करू शकता. मी अगोदर पण तुम्हाला फ्लॅश कार्ड्स दाखवले होते, त्या फ्लॅश कार्ड्ससारखे तुम्ही कार्ड्स बनवू शकता, त्याच्यावर हे शब्द लिहा आणि खेळत खेळत मुलांना हे शब्द तुम्ही शिकवू शकता, म्हणजे त्यांचे उच्चार पक्के होतील. वाच बरं याला काय म्हणतात, याला काय म्हणतात, अशा पद्धतीनं तुम्ही फ्लॅश कार्ड्सचा सुद्धा उपयोग करून मुलांना हे शब्द घेऊ शकता. तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेतला असेलच. त्यानंतर नेक्स्ट काही शब्द आहेत ते मी तुम्हाला इथे दाखवते. बघा, हे आहेत मोडल ऑक्झिलरी वर्ब्स. हे वर्ब जे आहेत ते सुद्धा मुलांकडनं याच पद्धतीनं पाठ करून घ्यायचे आहेत. ॲटलिस्ट त्यांना याचे उच्चार वाचता आले पाहिजेत. C A N can, C O U L D could, M A Y may, M I G H T might. ही आहे तुमची फर्स्ट स्टेप. ह्या फर्स्ट स्टेपमध्ये मुलांकडनं तुम्हाला हे चौतीस शब्द जे आहेत ते पाठ करून घ्यायचे आहेत. जे बिगिनर्स आहेत, प लहान नाहीत, मोठे आहेत, परंतु त्यांना इंग्रजी वाचता येत नाही, त्या सर्वांनीसुद्धा विशेषतः बघा हे जे शब्द आहेत तर याचे उच्चार जे बिगिनर्स आहेत, बिगिनर्स आणि लहान मुलं आहेत त्यांचे हे स्पेलिंग जे आहेत ते पाठ करायला त्यांना हार्ड जातील. बघा शूडचं स्पेलिंग आहे, एल सायलेंट असतो याच्यामध्ये, स्पेलिंग थोडंसं हार्ड वाटतं, S H O U L D. So हे मुलांकडनं चांगल्या पद्धतीनं करायचं आहे. जे मोठे आहेत पण बिगिनर्स आहेत, ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही, त्यांनीसुद्धा ह्या शब्दाचे स्पेलिंग आणि त्याचे उच्चार व्यवस्थितरित्या पाठ करायचे आहेत. म्हणजे तो शब्द दिसला की तो वाचता आला पाहिजे, एवढं याचं पाठांतर होणं गरजेचं आहे. सो बघा हे झाले चौतीस शब्द, ही झाली आपली फर्स्ट स्टेप. सो या मेथडनी तुम्ही जे आहेत ते मुलांकडनं हे चौतीस शब्द पाठच करून घेणार आहात आणि तुम्ही गंमत पहा, गंमत पहा आणि तुम्हाला लक्षात येईल की हंड्रेड अँड वन पर्सेंट तुमचे मुलं जे आहेत ते किती फास्ट वाचायला लागतील. कारण याने कॉन्फिडन्स बिल्डअप होतो मुलांमध्ये की आम्हाला एवढं वाचन येत आहे. कारण या शब्दांव्यतिरिक्त तुमचे वाचनात वाक्य नसतातच. विशेषतः जे बिगिनर्स आहेत तर त्यांच्यासाठी या शब्दांशिवाय दुसरं वाचनच असू शकत नाही. त्यामुळे हे जर सर्व शब्द मी तुम्हाला सेकंड स्टेपमध्ये ते दाखवणारच आहे की कशा पद्धतीनं होत असतं. सो या पद्धतीनं हे शब्द पाठ झाले. सेकंड स्टेप बघूया आपण. या सेकंड स्टेपमध्ये या चौतीस शब्दांच्या मदतीनं कशा पद्धतीनं तुम्ही रीड करून घेणार आहात मुलांकडनं ते आपण पाहूया. सो बघा सेकंड स्टेप तुमची असणार आहे. पहा या पद्धतीनं मुलांसाठी काही चार्ट्स तुम्हाला बनवायचे आहेत. मी तुम्हाला सॅम्पल म्हणून काही इथे दाखवलेले आहेत. तुम्ही केवळ एवढ्याच मी जेवढे बनवून दाखवलेत एवढ्या शब्दांचं जरी प्रॅक्टिस करून घेतली मुलांकडनं, किंवा तुम्ही स्वतः जे बिगिनर्स आहेत त्यांनी जर या पद्धतीनं प्रॅक्टिस केली तर तुम्हाला केवळ एवढ्या या एका व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला मी सांगते तुम्हाला नक्कीच वाचायला खूप छान येईल, तुमचा कॉन्फिडन्स खूप बिल्डअप होईल. सो बघा कसं वाचन घ्यायचं आहे. I am म्हणजे <clears throat> टुबीचे जे क्रियापदं आहेत त्या टुबीच्या क्रियापदांपासून आपण मुलांकडनं वेगवेगळ्या प्रकारे वाक्य घेऊ शकतो आणि ह्याची प्रॅक्टिस भरपूर घेऊ शकता तुम्ही. इथं जेवढे मी एक सॅम्पल म्हणून शब्द दाखवलेत या व्यतिरिक्त तुम्ही शब्द वाढवू शकता. मुलांकडनं हे शब्द लिहून घ्यायचे आहेत, कसे ते मी तुम्हाला दाखवणार आहेच. ओके, सो बघा I am, ठीक आहे. सो तुम्ही सुरुवातीला इकडच्या साईडचे शब्द घ्या जिथे मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे ॲडजेक्टिव्ह दिलेत. एवढंच सांगा मुलांना, या पद्धतीनं लिहा किंवा या पद्धतीनं वाचा. I am brave, I am clever, I am tired. आणि मुलांकडनं हे लिहून घ्या. आता I am brave, so अशा पद्धतीनं लिहून घ्या मुलांकडनं I am brave, म्हणजे मुलं वाचतील पण आणि लिहितील पण. I am brave, I am clever, I am clever.
ओके, अशा पद्धतीनं मुलांकडनं हे सर्व शब्द लिहून घ्या. म्हणजे याचं वाचन करायला लावायचं, एकदा, दोनदा, तीनदा हे वाचायला लावा. I am brave, I am clever, I am tired. आणि स्टार्टिंगला मुलांना जर हे जमत नसेल, कारण हे सगळे शब्द मुलांसाठी नवीन आहेत, तुम्ही त्यांना वाचायला सांगा, तुम्ही वाचून दाखवा त्यांना आणि तुमच्यानंतर त्यांना म्हणायला लावा. सो दोन तीन वेळेस तुम्ही वाचायचे, तुमच्यानंतर मुलं वाचतील, तुम्ही वाचायचे, मुलं वाचतील. या पद्धतीनं वाचन झाल्याच्या नंतर मग तुम्ही या पद्धतीनं मुलांकडनं वाचत वाचत लिहून घ्या. सो हे झाले एवढे शब्द. त्यानंतर हे इकडचे पण शब्द तुम्ही वापरू शकता. I am a student, I am a farmer. फक्त इथे वन टू थ्री हे जे नाऊन दिलेले आहेत मी, तर त्यासाठी तुम्हाला इथं अ वापरावा लागेल, अ अ अ. सो कशा पद्धतीनं वाचणार आहात बघा तुम्ही हे. I am a student, I am a farmer, I am a doctor, I am a teacher. Okay, so त्याच पद्धतीनं हे सर्व वाक्य असेच लिहून घ्यायचे. मी सांगितलेल्या मेथडनी तुम्ही अगोदर मुलांना वाचून दाखवा, दोन तीन वेळेस तुम्ही वाचा, त्याला त्याच्यानंतर म्हणायला लावा. एवढं झाल्याच्यानंतर मग नेक्स्ट टाईम त्याला वाचायला लावा. मग त्याला वाचन जमल्यानंतर तुम्ही लिहून घ्या किंवा लिहित लिहित त्याला म्हणायला लावा. म्हणजे तुमचे हे वाक्य मुलांना सहज वाचतील, वाचता येतील. आणि I am, was हे शब्द मुलांचे पाठ आहेत, त्यामुळे पहा त्यांना हाफ इंग्लिश तर वाचताच येतं, फक्त इकडचे शब्द वाचता येणार नाहीत. सो तुम्ही दोन तीन वेळेस वाचून दाखवले की मुलं ते पण वाचायला लागतील. म्हणजे हंड्रेड पर्सेंट मुलांना कळेल की अरे वा, मला तर किती छान वाचता यायला लागलेलं आहे. एकदा त्यांच्या मनात हा विश्वास निर्माण झाला की मग मुलं कोणतंही वाचायला घाबरत नाहीत. नाहीतर एरवी मुलं म्हणतात नको, इंग्रजी वाच म्हणलं की नकोच म्हणतात, कारण त्यांच्या मनात भीती असते, त्यांना वाटत असतं मला येत नाही. पण हे मला येतं हा जो कॉन्फिडन्स आहे तो बिल्डअप होतो याने. ओके, सो बघा या पद्धतीनं घेऊया. ॲम झाल्याच्या नंतर हेच सर्व वाक्य तुम्ही वॉजने घेऊ शकता. कसे? I was brave, I was clever, I was tired, I was rich, I was strong. याच पद्धतीनं इकडचेही वाक्य तुम्ही घेऊ शकता. सेम मेथड फॉलो करा, ॲमच्या ऐवजी वॉज घेऊ शकता. याच्याच ऐवजी तुम्ही नकारार्थी वाक्यसुद्धा घेऊ शकता. जसं की फॉर एक्झाम्पल बघा, वाक्य असं असेल आय, आता हे जे हेल्पिंग वर्ब आहेत याच्यानंतर नॉट घ्यायचं आहे, I am not brave. म्हणजे पहा मी तुम्हाला इथे काही सॅम्पल म्हणून तीन टेबल दाखवलेले आहेत, पण ह्या तीन टेबलवरून सुद्धा तुम्ही जवळपास दोनशे एक वाक्य तयार करू शकता. आणि ह्या दोनशे एक वाक्यांची एकदा का प्रॅक्टिस झाली मुलांची की मग मुलांना कुठलंही वाक्य पॉझिटिव्ह सेंटेन्स येऊ द्या, निगेटिव्ह सेंटेन्स येऊ द्या, मुलांना ते जमेल. बघा, I am not brave, I am not brave, I am, इथे तुम्ही नॉट लिहू शकता शब्द नंतर सेकंड टाईम घेत असताना. सुरुवातीला फक्त पॉझिटिव्हच घ्या, सगळे प्रॅ वाक्यांची प्रॅक्टिस झाल्यावर मग निगेटिव्ह घ्या. I am not clever, I am not tired, I am not rich, I am not strong. अशा पद्धतीनं पुन्हा इकडचे पण नॉट लावून वाक्य घेऊ शकता. तसेच वॉजचे वाक्य करा तयार करायला लावा. वॉजच्या नंतर पुन्हा वॉज नॉटचे वाक्य करायला लावा. I was not brave, I was not clever, I was not tired. हे जे मी इथे रेषा दाखवल्यात इथं तुम्ही नंतर नॉट लिहू शकता. I was not rich, I was not strong. अशाच पद्धतीनं हे पण सेंटेन्सेस घ्यायचे आहेत. क्लिअर? त्याच पद्धतीनं पहा, सब्जेक्ट चेंज केलेले आहेत मी इथे. So he, she, it, Ram, Sita, Ram and Sita या पद्धतीनं सुद्धा हे वाक्य घेऊ शकता. जसं की he is brave, she is brave, किंवा एकच वाक्य सगळ्यांसाठी घ्या, he is brave, he is clever, he is tired, he is rich, he is strong, he is, या पद्धतीनं. पुन्हा सीचे वाक्य याच पद्धतीनं करा. इटचे वाक्य, आता इटचं वाक्य करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की इटचे वाक्य हे पक्षी आणि प्राण्यांसाठीच येतात, हे मुलांना समजावून सांगायचं आहे. सो पक्षी आणि प्राणी जे आहेत ते ब्रेव असू शकतात, क्लेवर असू शकतात, टायर्ड असू शकतात, फक्त ते रिच असतील असं नाही म्हणतायत. त्यामुळे फक्त रिचचं वाक्य घेता यायचं नाही आपल्याला इटसाठी, परंतु it is strong हे पण वाक्य आपण करू शकतो. कारण फक्त मुलांना सांगा की इट हा शब्द जो आहे तो पक्षी आणि प्राण्यांसाठी वापरतात. क्लिअर? सो पक्षी आणि प्राणी श्रीमंत असू शकत नाहीत किंवा आपण म्हणत नसतो तसं, त्यासाठी रिच हा शब्द इटच्या वाक्यासाठी फक्त घेऊ नका, बाकी तुम्ही सगळे शब्द घेऊ शकता. तशाच पद्धतीनं इकडचे वाक्य बघा आता, he is a student. पुन्हा तुमच्या लक्षात येईल इथं सगळीकडे आपल्याला अ घ्यावा लागेल, कारण हे नाऊन आहे, काउंटेबल आहे, त्यासाठी अ घ्यायचे. पण इथं अ नाही घ्यायचे कारण राम अँड सीता आहे, दोघं आहेत, एकापेक्षा जास्त असतील तर आपण अ शब्द घेत नसतो. तशा प्रकारे मग इकडचे वाक्य बघा कसे होतील, he is a student. Okay, तशाच पद्धतीनं हे सगळे वाक्य हीसाठी घ्या. He is a student, he is a farmer, he is a doctor, okay, he is a teacher. याच पद्धतीनं तुम्ही भरपूर वाक्य करू शकता. पुन्हा हे वाक्य इजचे घ्या, वॉजचे घ्या, पुन्हा not not लावून घ्या, इजंट, वॉज not या पद्धतीनं.
अनेक जण असतील तर आर वापरा किंवा भूतकाळातले वाक्य करताना वर वापरा. Ram and Sita are strong, Ram and Sita were strong, अशा पद्धतीनं. सो या पद्धतीनं पुन्हा यूचे सेंटेन्स, I, we, you हे सर्व सेंटेन्सेस दाखवलेले आहेत मी इथे. सो फक्त इथे लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस अनेक वचनी आपण घेत असतो आणि नाऊनचे वाक्य जर तुम्ही तयार करत असाल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला अनेक वचनी शब्द घ्यावा लागतो. ओके, इथं डिफरन्स लक्षात घ्या. You are a student, you are a girl, you are a boy. एकवचनी you, you हा शब्द एकवचनी किंवा अनेकवचनी दोन्ही प्रकारचा असतो. त्यामुळे यूचा एकवचनी शब्द घेत असताना अ घेतलं तर सिंग्युलर नाऊन घ्यायचं आहे, a student, a girl, a boy. आणि समजा हा यू आणखी एक आहे इथे, you plural you जर वापरायचा असतो आपल्याला तेव्हा आपण अनेकवचनी नाऊन घेत असतो. जसं की बघा, you R students, S लागलेला आहे इथे, सिंग्युलर नाही आहे, इथे अ पण नाही वापरत आपण. तर मुलांना हा पण डिफरन्स सांगा. सिंग्युलर असेल तर आपण अ वापरून नाऊन घेत असतो, सिंग्युलर नाऊन, आणि यू हा अनेकवचनी घेत असतो प्लुरल फॉर्म, तर you R students S लावावं लागतो. मुलांना जरूर दाखवा. You are boys, you are teachers, you are farmers, S लावावा लागतो आणि अ हा शब्द आपण इथे घेऊ शकत नसतो. सो या पद्धतीनं मुलांना हा डिफरन्स शिकवत शिकवत केवळ आणि केवळ या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही मुलांना इंग्रजी उत्तमरित्या शिकवू शकणार आहात. ज्यांना जे बिगिनर्स आहेत, लहान नाहीत मोठे आहेत पण इंग्रजी वाचता येत नाही, तेही ह्याच मेथडने फॉलो करू शकतात. सो बघा, ही आहे स्टेप टू. आता याच्यामध्ये मी काही प्राथमिक लेवलवरच तुम्हाला शब्द दिलेले आहेत. अशाच प्रकारे तुम्ही हॅवचे सेंटेन्सेस वगैरे घेऊ शकता. ठीक आहे, इथं हॅव हॅजचे सेंटेन्सेस आहेत. बघा, त्यासाठी मी तुम्हाला सांगते, आता इथे सगळं एवढं देणं मला पॉसिबल झालं नाही, परंतु आपण शॉर्ट्स पाहत राहा, माझ्या शॉर्ट्स पाहत राहा. शॉर्ट्समध्ये मी तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी ज्या आहेत, आता टू हॅवचे हेल्पिंग वर्ब मी तिथे दाखवलेले आहेत, शॉर्टमध्ये दिलेले आहेत. बेसिक इंग्लिश आपण शॉर्ट्सच्या माध्यमातून मी बेसिक इंग्लिश सुरू केलेलं आहे. सो तुम्ही तेही व्हिडिओ पहा, त्याच्यामधनं तुम्हाला भरपूर बेसिक सेंटेन्सेस मिळणार आहेत, बेसिक व्हर्ब आहेत ते तुम्हाला मिळतील आणि तेही एका क्लिकवर, एकाच मिनिटामध्ये. सो एका मिनिटामध्ये तुम्ही ते पण शॉर्ट्स पाहायला सुरुवात करा. शॉर्ट्समध्ये बेसिक सगळं मी त्यात दिलेलं आहे. सो त्यामध्ये मी तुम्हाला हे सर्व सेंटेन्सेस जे आहेत, आणखी या व्यतिरिक्त हॅवचे सेंटेन्सेस आहेत किंवा मोडाल्सचे सेंटेन्सेस आहेत, तेही मी तुम्हाला तिथे नक्की देईल. हे मोडाल्सचे सेंटेन्सेस आहेत तेही मी मुलांना तिथे देईल, जेणेकरून बेसिकच्या मदतीनं तुम्ही ते पण कव्हरअप करू शकता. जशा प्रकारे धिस दॅटचे सेंटेन्सेस आहेत किंवा हॅवचे सेंटेन्सेस आहेत, have has हॅडचे सेंटेन्सेस ते ऑलरेडी अपलोड केलेले आहेत मी की कशा पद्धतीनं पेअर घ्यायचे आहेत, पण त्याचे सेंटेन्सेस पण मी लवकरच तुम्हाला त्याच्यामध्ये देईल. सो शॉर्ट्स पण पाहत राहा, त्या शॉर्ट्सच्या मदतीनं तुम्ही याच प्रकारचे वाक्य मुलांना नक्की घेऊ शकणार आहात. ज्यांना बेसिकपासून शिकायचं आहे त्यांनी माझे शॉर्ट्स जरूर पहा, त्या शॉर्ट्समधून सुद्धा तुम्ही बेसिक इंग्रजी छान कव्हर करू शकणार आहात. आता मदत आता आहे आपली थ्री स्टेप, थर्ड स्टेप. आता थर्ड स्टेपमध्ये तुम्ही काय करणार आहात, तर थर्ड स्टेपमध्ये पहा मुलांना या पद्धतीनं तुम्ही जे छोटे छोटे पॅरेग्राफ्स असतील, सेकंडच्या पुढची जी मुलं आहेत तर त्यांना त्यांच्या बुक्समध्येच असे छोटे छोटे पॅरेग्राफ्स असतात, तुम्ही त्यांचे त्यांच्या बुक्स घेऊन तुम्हाला त्यांच्याच बुक्स तुम्ही वाचायला लावू शकता. सो कोणतेही असो, मराठी मीडियमचे असू द्या, इंग्लिश मीडियमचे असू द्या, असा कुठला तरी पॅरेग्राफ्स तुमच्या बुक्समध्ये असतील. मी इथे एक सॅम्पल म्हणून पॅरेग्राफ लिहून दाखवलेले आहेत. सो अशा पद्धतीचे पॅरेग्राफ्स तुमच्याकडे बुक्समध्ये असतील तर तुम्ही त्या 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 बुक्समधलं मुलांना रीड करायला लावा आणि हंड्रेड पर्सेंट मुलं वाचू शकतील. तुम्ही वाटल्यास त्यांचं ते वाचताना पहा, त्यांना अंडरलाईन करायला लावा, जे शब्द येत नाहीत ते अंडरलाईन करायला लावा, म्हणजे तुम्हाला पण समजेल आणि त्यालाही समजेल. मग त्याला दाखवून द्या की अंडरलाईन केलेले शब्द बेटा खूप कमी आहेत, तू अंडरलाईन न केलेले शब्द जास्त आहेत, म्हणजे बघ तुला वाचायला किती येत आहे. सो तुला येतं की खूप छान वाचता येतं आहे. आणि आपण जे चौतीस शब्द मी सांगितले ते सर्वच असतात त्यामध्ये, त्यामुळे तुम्ही ते सहज मुलं वाचू शकतील. सो त्यांच्यात कॉन्फिडन्स निर्माण करा, त्यांना सांगत राहा की तुम्ही छान वाचत आहात. आता बघा या अशा पद्धतीचा हा पॅरेग्राफ असेल सपोज तुमच्याकडे, तर मुलांना तुम्ही तो द्या. तुमच्याकडे बुक्स नसतील तर त्यासाठी मी मुलांना हे पॅरेग्राफ इथं दाखवलेले आहेत, तुम्ही याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि हाच पॅरेग्राफ मुलांना समोर वाचायला देऊ शकता जर तुमच्याकडे कोणतेही बुक्स नसतील तर. तर कसं घ्यायचं आहे बघा, अशा पद्धतीनं हे तुमचे पॅरेग्राफ असतील किंवा बुकमध्ये असेल तर मग तुम्ही मुलांना वाचायला लावा. मी तर म्हणेल वाचायला लावण्याच्या अगोदर एक वेळेस तुम्ही वाचा, तुमच्या मागे मुलांना वाचायला लावा. सेकंड टाईम पण तुम्ही वाचा, तुमच्या मागे मुलाला वाचायला लावा आणि त्याच्यानंतर मग थर्ड टाईम मग मुलांना म्हणा वाच बेटा तू आता. आता तो वाचेल या पद्धतीनं, I am a student. कदाचित मुलाला एखाद्या स्टुडंट शब्द नाही आला तर त्याला अंडरलाईन करायला लावा. अशा पद्धतीने त्याने अंडरलाईन करू शकतो. मी इथे उच्चार पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I am a student, I am clever. म्हणजे बघा जे शब्द आपल्या चौतीस शब्दात आहेत त्याचे उच्चार मी तुम्हाला इथे दाखवायची गरज नाही आहे, परंतु काही काही दाखवलेत सुरुवातीला, पण हे जे लिहिलेले आहेत नवीन शब्द जे मी इथं लिहून दाखवलेत तर ते कदाचित मुलांना यायचे नाहीत. जे येत नाहीत ते अशा पद्धतीनं आपण याचे उच्चार मुलांसाठी लिहून देऊ शकतो.
ठीक आहे. फार्मर, डॉक्टर येत नसतील ते शब्द मुलांना जरूर द्या, उच्चार सांगा. जसं मी इथं नेबर शब्द दिलेला आहे, सो मुलांना वाचायला कदाचित हार्ड जाईल. सो अशा पद्धतीनं मुलांना त्यासाठी उच्चार लिहून देऊ शकता किंवा तीन चार वेळेस त्याच्याकडून म्हणून घेऊ शकता. हां म्हण बेटा, हा काय आहे शब्द? नेबर, नेबर, नेबर असं तुम्ही सांगा, त्याला म्हणायला लावा. या पद्धतीनं तुम्ही हे सर्व शब्द जे आहेत किंवा तुमच्याजवळ जो काही पॅरेग्राफ असेल तो तुम्ही मुलांकडनं वाचून घेऊ शकता. कोणताही पॅरेग्राफ, कोणताही तुमच्याजवळ बुकमध्ये जे आहे ते मुलांकडनं वाचून घ्या. आणि ही जी थर्ड स्टेप मी दाखवलेली आहे या पद्धतीनं करा. जे मुलांना शब्द येत नाहीत त्याचे उच्चार या पद्धतीनं मुलांना लिहून द्या. ठीक आहे, म्हणजे ते मुलं वाचतील. कारण बाकीचे जर वाचन येणारच आहे, कारण I am हे आपल्या चौतीस शब्दात आहे, I am not हे पण आपल्या चौतीस शब्दात आहे, माय चौतीस शब्दामध्ये आहे. बघा माय इथे दिलेला आहे. सो हे चौतीस शब्दामधले शब्द आहेत. वर आहे, वी आहे, आर आहे, हे आपल्या चौतीस शब्दातले शब्द आहेत. You, new, my, good हे चौतीस शब्दामधले शब्द आहेत. कॅन असेल, कुड असेल, द असेल, हे चौतीस शब्दामधलेच शब्द आहेत. ते मुलं नक्कीच वाचू शकतील. ओके, सो या पद्धतीनं तुमच्याकडे जे जे बुक्स असतील त्यातून मुलांचं हे वाचन या पद्धतीनं घ्या. जे येत नाही मुलांना वाचायला ते त्यांना अंडरलाईन करायला लावा. त्याचे उच्चार या पद्धतीनं मी लिहून दिलेत तसे तुम्ही लिहून द्या किंवा दोन तीन वेळेस त्याला ते म्हणायला सांगा आणि नेक्स्ट टाईम पुन्हा एकदा त्याचं वाचन घ्या. मग पहा ह्या ती थ्री Stepsच्या मदतीनं तुम्ही मुलांचं इंग्रजी किती पक्कं करू शकणार आहात. कशी वाटली मुलांना आणि पॅरेंट्सला ही स्टेप कशी वाटली हे मला जरूर जरूर सांगा. आणि या Stepsच्या मदतीनं तुम्हाला फायदा होत असेल तर मला तोही सांगा. शॉर्ट्स अवश्य पाहत राहा जेणेकरून तुमचं इंग्रजी वाचन आणि बेसिक इंग्लिश पक्कं होईल. ग्रामरची पण आपली सिरीज चालू आहे ज्याच्यामध्ये बेसिकपासून मी इंग्रजीचं ग्रामर सुरू केलेलं आहे. सो तो तेही व्हिडिओ जरूर पहा आणि काही शंका असल्यास कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. Thank you so much for watching. Thank you.